नमस्कार मित्रांनो, Rebel star farmमध्ये तुमचं स्वागत आहे. बघा, तुम्हाला वरती जाळी दिसत असेल. आता ही जाळी कुठून आणली, कशासाठी घेतली, कशासाठी इथं लावलेली आहे, कधी घेतलेली आहे, सर्व गोष्टी तुम्हाला माहिती होतीलच. बघा, बघू शकता तुम्ही संपूर्ण. आता हे जे पोल आपण जे रवलेले आहेत ह्याला हा पोलमध्ये हे करून पूर्ण जाळी वरती घेतलेली आहे आपण. आणि ही जी नेट आहे, नेट म्हणू शकतो आपण, ह्याला ॲमेझॉन फ्लिपकार्टवरती ऑर्डर केलं होतं मी दोन हजार एकवीसला, तेव्हा ऑर्डर केलेलं होतं. आणि इथं हा जो खुरडा दिसत आहे तुम्हाला, ह्या खुरड्यामध्ये कुक्कुटपालन केलं होतं. त्यावेळेस एक पंधरा ते वीस कोंबड्या होत्या, पण काही कारणास्तव अवकाळी वगैरे पाऊस पडल्यामुळं आपलं नुकसान झालं. तर बघू शकता तुम्ही, आपलं ग्रीन नेट वगैरे बाहेर आहे अजून, कारण मग त्यावेळेस फार्म पडल्या पडल्यामुळं बंद झाला आपला फार्म. कोंबड्या वगैरे विक्री केल्या आपण, <clears throat> तीन ते तीन साडेतीन हजारला सर्व कोंबड्या विक्री केल्या. अजून आपला फार्म बंद पडला, कारण खूप नव्यानं सुरुवात केलेली होती त्यावेळेस. मग नंतर परत आपण आता शेळीपालन फार्ममुळं आता नव्यानं आता सुरुवात केलं. तुम्हाला दिसत असेल, हे बघा, संपूर्ण जे नेट आहे ते व्यवस्थित आता बांधणे चालू आहे. इकडं बघू शकता तुम्ही, पूर्ण नेट आतरलेली आहे. आणि आता आपला कुक्कुटपालन कोंबड्या करण्या, गावरान कोंबड्या करण्याचा एक प्लॅन आहे आपला, कारण काल आपण ठरवलेला आहे की गावरान कोंबड्या करायची. एक पन्नास एक गावरान कोंबड्या करणार आहोत आपण, पण सुरुवातीला चार ते पाच इतक्याचा नाही आपल्याला. बघा, इकडं पण तुम्हाला नेट दिसत असेल. ह्या संपूर्ण ह्याच्यामध्ये संपूर्ण आता नेट करणार आपण, म्हणजे नेट बांधून घेणार. आणि ह्या ठिकाणी किंवा त्या कोपऱ्यापाशी इथं तो तो जो खुरडा आहे आतमधला, जो का आपण खुराक ठेवत असतो, तो खुरडा इथं ठेवायचा. आणि एवढ्या परिसरामध्ये मस्त मुक्त संचार आपल्या कोंबड्या असणार इथं. तर असं नियोजन केलेलं आहे आणि व्यवस्थित आपण संगोपन करणार कोंबड्याचं पण. तसा अनुभव आहे, पण तितका पण ताण घ्यायची गरज नाही, सोपंच आहे. आणि कोंबड्यासाठी असं काही विशेष असं लक्ष देण्याची काहीच गरज नाही. तुम्ही समजा तुमच्या दहा वीस शेळ्या आहे, त्याच्यामध्ये पाच पन्नास कोंबड्या तुम्ही शंभर टक्के सा सांभाळून घेऊ शकता, म्हणजे सांभाळू शकता. त्यासाठी वेगळा खुराक ठेवण्याची किंवा वेगळं काहीतरी जास्त प्रमाणात वेळ देण्याची काहीच गरज नाही. थोडंसं तांदूळ वगैरे टाकले आपले, होऊन जाते. आणि तसं पण या शेळ्या शेळ्यांच्या लेंड्यामधून भरपूर त्यांना खाद्य भेटतच असते. बाकीच्या गोष्टी म्हणायचं गेलं तर मेथीघास वगैरे खातात कोंबड्या, किंवा बऱ्याच ठिकाणी मुंबासा वगैरे गवत वगैरे लागवड करू आपण, काय विषयच नाही त्याच्यामध्ये. आणि मस्त असं इथं प्लॅन आहे आपला दहा ते वीस कोंबड्या करण्याचा. तर कसं वाटलं नियोजन ते पण मला कमेंटमध्ये सांगा. आणि हे जे जाळी आहे ते पंधराशे रुपयाला काहीतरी मागवलेली होती आपण, पंधरा बाय पन्नास होती. मग ती व्यवस्थित दोन वेळेस म आतमधून कट करून पूर्ण हे करून घेतलेली आहे. कारण आता पहिल्याच्या फार्मच्या का फोटोज व्हिडिओज नाहीत माझ्याकडं, काही ताण नाही. आणि ज्या तुम्ही सुरुवातीला जो व्हिडिओ बघितलेला आहे त्या कोंबड्या होत्या आपल्याकडे पहिलं, आणि तो व्हिडिओ ह्या ह्या ठिकाणचा व्हिडिओ आहे तो. बघा, नव्यानं आपण उठून राहिलेलो आहे ह्यावेळेस, कारण की खूप मेहनतीनं व्हिडिओ पण खूप मेहनतीनं बनवणं चालू आहे आणि फार्मवरती पण खूप मेहनत चालू आहे. कारण कोंबड्या करण्याचा उद्देश सांगतो तुम्हाला, कारण कारण येत्या जानेवारी महिन्यामध्ये म्हणजे सहा महिन्याच्या नंतर आपण बीटल काटेवाडी क्रॉस असलेल्या शेळ्या म्हणजे पाटे आणणार आहोत, तीन तीन महिन्याच्या पाटे आणणार आहोत. त्याच्यामुळे होते काय, आपला नफा तर शंभर टक्के स्टॉप होणारच एक ते दीड वर्षासाठी, दीड वर्षासाठी. त्याच्यामुळे आणि इतक्याच आपल्या ज्या सहा सहा शेळ्या आहेत त्याच्यामध्येच आपलं भागणार आहे. आणि थोडंसं जर कोंबड्या जर आपण पाच पंचवीस कोंबड्या केलो तर पंधरा रुपयाला अंडं कुठं पण आता विक्री होत आहेच शंभर टक्के, मी स्वतः केलेली आहे. आणि जर कोंबड्या पण आता नग नग आता कोंबडा जर विक्री करायचा असेल तर सहाशे रुपये, चारशे रुपये, पाचशे रुपयाला शंभर टक्के भेट जातच असतो. कोंबड्या पण चारशे पाचशे रुपयाला जात असतात. तर होते काय, माझा उद्देश एवढाच आहे की ह्या ज्या शेळ्या आहेत आपल्या, ह्यांचं कॅल्शियम आणि आपल्या भरड्याचं जरी मका वगैरे ह्याचं जरी जुगाड झालं तर बास झालं. खूप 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 सपोर्ट झाला जरी कॅल्शियम आणि जर काहीतरी कुठंतरी एखादं हिमालयाचं बत्तीसा पावडर जरी आलं ना, बास झालं प आपल्या कोंबड्या. आणि शेवटी अंडे अंडे आपण स्वतः खाऊ पण शकतो, काही स्थानच घ्यायचा नाही. आणि जेणेकरून समजा इथून पुढं आता ज्यावेळेस दिवाळीच्या नंतर मी शंभर टक्के तुम्हाला ॲड्रेस वगैरे देणार आहे, जेणेकरून तुम्ही इथे भेट देऊ शकता. त्यावेळेस तुम्हाला कोंबड्याचा पण मी थोडंसं म्हणजे असल्या कोंबड्या की तुम्हाला पण थोडीशी माहिती थोडी भेटू शकते सोडा. आणि काही अडचणी असेल तर नक्की कमेंटमध्ये विचारत चला, काही ताण घ्यायची गरज नाही. आणि बघू शकता असं मस्त असं सध्या काम चालू आहे आपलं व्यवस्थित. फक्त कोंबड्या उडून बाहेर जाऊ नये. आता बाहेरचं क्षेत्र सगळं आपलंच आहे, पण उगाच ते सोयाबीन आता बघा आपली पेरणी झालेली आहे, मग ते सोयाबीनमध्ये जाऊन उकरणार करणार, त्याच्यामुळं ते डोक्याला ताण नको म्हणून इथं खुरडा ठेवायचा आहे. कोंबड्या बाहेर जाणे नाही काय नाही, एक शंभर एक कोंबड्या ठेवायच्या. आणि मस्त आपल्या शेळ्या वगैरे बघू शकता तुम्ही, मस्त अशा शेळ्या आहेत, ताणच घ्यायचं नाही. आणि मस्तपैकी बोकड वगैरे आता थोडंसं चाऱ्याला वगैरे लागलेले आहेत. तर व्हिडिओमधून मला एवढं सांगायचं आहे की आता आपण कोंबड्यांना मस्तपैकी कुक्कुटपालनाला सुरुवात करणार आहोत. आणि दुसरे काहीच नाही, आपल्या ज्या प्युअर गावरान कोंबड्या आहेत त्याच आणणार आहोत आपण. त्यावेळेस आणल्याच्या नंतर पण शंभर टक्के व्हिडिओ भेटेल. फक्त हा खुरडा आता आतमध्ये घ्यायचा कसा हा प्रश्न आहे, कारण पूर्ण जाळी वगैरे आपण बांधलेली आहे. इथून जाळी सोडावं लागणार आहे. इथून जाळी सोडल्याच्या नंतर तो खुरडा आतमध्ये घ्यायचा. आत तिथं पण ठेवू शकतो, पण उगाच म्हणजे <coughs> थोडंसं कम्फर्टसाठी आतमध्ये घ्यायचा खुरडा तो. आणि असं प्लॅन चालू आहे. येत्या एक आठवड्याच्या आतमध्ये आपण शंभर टक्के दोन कोंबड्या एक कोंबडा वगैरे असा आणायचा आपल्याला निर्णय आहे. तर कसं वाटलं नियोजन ते पण सांगा व्हिडिओमध्ये. आणि जाळी वगैरे आणलेली आहे, ही नेट भेटत असते नेटवरती शंभर टक्के, काही ताण घ्यायचा नाही. आणि इथून थोडंसं बांधलं, आता बघा हे तुम्हाला दिसत असेल लाकूड, हे इथून अर्ध्यापासून वरी बांधायचं, वरी तिथं एक वेळेस बांधलं की विषय संपला. आणि जे खाली जे आहे ते डायरेक्ट ह्या कोट्यामध्ये अडकावायचं. हे बघा असं वडायचं, ह्या कोट्यामध्ये अडकावलं, विषय संपला. कोंबडी बाहेर जात नाही, काही काही होत नाही. आणि या परिसरामध्ये एक शंभर एक कोंबड्या शंभर टक्के ठेवू शकतो आपण. आणि जर शंभर जर कोंबड्या ठेवल्या तर रोजचं कमीत कमी पंचवीस अंडे तर भेटतातच शंभर टक्के. तुम्हाला वीस पंचवीस तीस अंडे, वीस वीस तर अंडे भेटतात शंभर टक्के, काही ताणच घ्यायचा नाही त्याच्यामध्ये. वीस जरी अंडे रोजचे जरी आपल्या शंभर दीडशे रुपये जरी भेटले तर काय होते, आपला खुराकाचा खर्च भागू शकतो, काहीतरी मिनरल मिक्सचर, काहीतरी म्हणजे मेडिसिनचा खर्च, काहीतरी पिल्लांच्या संगोपनामध्ये ग्रायप वॉटर जरी आणले तरी पैसे फिटून जातात, जेणेकरून थोडासा खर्च पण कमी होतो, थोडासा आपल्याला हातभार लागत असतो. त्याच्यामुळं आता आताच हा जुगाड केलेला आहे, कारण इथून पुढं सहा महिन्याच्या नंतर जरी इन्कम जरी थोडंसं आपल्याला चालू झालं तर चांगलीच गोष्ट आहे ना. कारण की थोडंसं शेळीपालनामध्ये सुरुवातीचे दोन तीन वर्ष जड जातात, प्रत्येक शेळीपालकाला सुरुवातीचे दोन ते तीन वर्ष जड जातात. आणि जो शेळीपालक ही जर झळ सोसत नसेल तर अनसक्सेस हा फार्म असं तुम्ही गृहीत धरू शकता. मी थोडंसं क्लिअर बोलणाऱ्यातला माणूस आहे, त्याच्यामुळं तुम्ही तेवढं समजून घेऊ शकता. इथं बघा मस्त की मका वगैरे बघा, हिमालयाचं बत्तीसा पावडर काच क क- कसं ते म्हणजे चाटून वगैरे खाते शेळी, अशा सवयी असल्या पाहिजेत. हिमालयाचं बत्तीसा पावडर मिक्स केलं होतं, आता मी मका मका दिले आहेत. कारण कसं आहे बघा नियोजन बघा माझं, सध्या फौजी बुलेट कवळा आहे, पाण्याचं प्रमाण खूप जास्त आहे त्याच्यामध्ये. त्याच्यामुळं काय केलेलं आहे, मग पाण्याचं प्रमाण जास्त आहे म्हणजे शंभर टक्के दुधा दुधावर आपल्याला परिणाम होणार आहे, दुधावर दुधाची कमतरता भासू शकते. त्याच्यामुळंच दोन टाईम खुराक द्यायला चालू केलेला आहे आपण. का? कारण की आता इथून पुढे एक पंधरा ते वीस दिवस जर खुराक दिला त्यांना, दूध पिल्लांचं संगोपन पण चांगलं होतं, शेळी पण गाभ राहण्यासाठी पुढच्या वेताची तयारी करण्यासाठी म्हणजे अंगात अवसान राहते ते शेळीच्या. त्याच्यामुळे आता एक ते दोन तारखेला म्हणजे एक पंधरा ते वीस दिवसामध्ये होंडा बोकडीत आणून सोडणार आहोत आपण आणि पूर्ण सहाशे सहा शेळ्या लागवड करून घ्यायच्या, ताणच घ्यायचा नाही. आणि नंतर शेळ्या येणार, मग पुढचं पुढे आपण व्हिडिओ तर बनवणारच आहोत. आणि नवीन आलेल्या लोकांनी तेवढं सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला. तर बघू शकता मस्त असं नियोजन आहे, कुक्कुटपालनाचं पण नियोजन आहे. आता आपला रेबल स्टार शेळीपालन आणि कुक्कुटपालन फार्म होणार आहे, <laughs> त्यात काय वाद नाही. बघू शकता आपली नवीन आणलेली पाट वगैरे. तर ठीक आहे, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.